दारणा गंगापूर मोकणे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दोन दिवसांपासून जोरदार पावसाने बॅटिंग सुरू असल्याने धरणातील विसर्ग वाढवण्यात आले आहेत. खाली नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून जायकवाडीच्या दिशेनं बावीस हजार तीनशे पंचेचाळीस क्युसेकने विसर्ग सुरू होता, पण रात्री नऊ वाजता हा विसर्ग एकतीस हजार दोनशे त्र्याऐंशी क्युसेकपर्यंत वाढवण्यात आला. त्यामुळे गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे आणि यामुळे कोपरगाव येथील गोदावरी पात्रात देखील मोठ्या प्रमाणावर पाणी वाढलेलं आहे. काल वीस ऑगस्ट रोजी सकाळी जायकवाडीचे दिशेने गोदावरीत अवघ्या एक हजार दोनशे अकरा क्युसेकने विसर्ग सुरू होता. तो सकाळी नऊ वाजता सहा हजार तीनशे दहा वाढवण्यात आला. दुपारी बारा वाजता तो बारा हजार सहाशे चाळीस क्युसेकपर्यंत नेण्यात आला. काल सायंकाळी सात वाजता तो बावीस हजार तीनशे पंचेचाळीस क्युसेकपर्यंत वाढवण्यात आला. रात्री नऊ वाजता एकतीस हजाराहून अधिक क्युसेक करण्यात आला आणि यामुळे गोदावरी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दरम्यान गोदावरीतून जायकवाडीकडे बेचाळीस हजार सहाशे टी एम सी पाण्याचा विसर्ग यापूर्वी करण्यात आलेला आहे. आता आणखीन पाणी जायकवाडीच्या दिशेनं वाहत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.